हाय फ्रेंड्स, मी रसिका. स्वागत आहे आपलं माझ्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. जसं लास्ट व्हिडिओला तुम्ही खूप भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. मला खूप इन्स्टावरती कमेंटही आल्या की नवीन व्हिडिओ कधी येणार आहे, आम्हाला देखील छोटा मोठा व्यवसाय चालू करायचा आहे. तर वेट is over म्हणायला काही हरकत नाही. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर जसं मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मी माझी 6 वर्षांची जर्नी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी कसे छोट्या छोट्या बिझनेसमधून इन्कम सोर्स माझ्यासाठी शोधला होता. तर जसे मी म्हणजे मी 10वी झाल्यानंतर मी मेहंदी काढायला सुरुवात केली होती, कारण की शाळेमध्ये असताना मला इंटरमिजिएट आणि मी एलिमेंटरीची एक्झाम दिली होती आणि मला चित्र काढायची आवड लहानपणापासूनच आहे. सो मग मी त्यावेळेस घरामध्ये कोणाच्या ना कोणाच्या हातावरती मेहंदी काढत होते आणि आवड होती मला रांगोळीचीसुद्धा. सो मग मी रांगोळीसुद्धा घरामध्येच म्हणजे दारात आपली काढत होते छान. आणि हीच कला मला कधी पुढे जाऊन माझे बिझनेसमध्ये रूपांतर घेईल हे मला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. 10वी ते 12वी असंच स्वतःच्या हातावरती कशी वेडीवाकडी मेहंदी काढायचे, परत घरच्यांच्या हातावर कशी वेडीवाकडी मेहंदी काढायची किंवा ॲज it is चित्र बघून म्हणजे फोनमध्ये फोटो बघून किंवा जशी ती आधीच्या वेळेस बघा मेहंदीची पुस्तकं मिळायची ज्याच्यावरती आपण डिझाईन बघून काढू शकत होतो. तसे मग मी डिझाईन बघायचे आणि हातावरती ॲज it is काढण्याचा प्रयत्न करायचे. प्रॅक्टिस करत करत खूप मला चांगली मेहंदी जमायला लागली. तर तीच कला मी ॲज अ बिझनेस पर्पजने पाहायला लागले. आणि 12th झाल्यानंतर मग मी ओळखीच्यांच्या हातावरती मेहंदी काढायला लागत होते, घेतलं होतं. माझी जी पहिली क्लायंट होती ती मला अजूनही आठवते. त्यावेळेस मी फर्स्ट टाईम, म्हणजे ही गोष्ट आहे 6 वर्ष ऑलमोस्ट त्या गोष्टीला 6पेक्षा ना जास्त वर्ष होऊन गेले. तर जे मी पहिली क्लायंट घेतली होती मेहंदीची, त्यांनी मला एका हाताचे म्हणजे एवढी पामपासून मी काढली असेल मेहंदी, वॉच लेंथपासून 100 रुपये दिले होते त्यावेळेस. आणि मला ते 100 रुपये पण खूप मोठे वाटले होते, कारण की नुकतीच मी शाळेच्या ह्याच्यातून बाहेर आले होते आणि स्वतःच्याच हक्काचे काहीतरी मी पैसे कमवले असं झालं होतं. मला खूप आनंद झाला होता मला. आणि त्यावेळेस मग त्यांच्याच ओळखीने नंतर मला ना एक सायडर्सची मेहंदी ची ऑर्डर मिळाली होती. आणि त्यावेळेस असं काही नव्हतं की एकदमच प्रोफेशनल मेहंदी हवी आहे किंवा खूप एकदम रेखीव काम वगैरे हवे, असं काही नव्हतं त्यावेळेस. मग ती जी मला फर्स्ट ऑर्डर मिळाली होती ना, तर ती मला ऑलमोस्ट 10 सायड्रसची मिळाली होती. छोटी छोटी मेहंदी काढायची होती आणि त्यांच्याच घरात मुंज होतं, तर मुंजाची पण त्यांना रांगोळी काढायची होती, ज्याच्यामध्ये ते बटू वगैरे काढतात ना, तशी रांगोळी काढायची होती आणि मेहंदी काढायची होती सायड्रसच्या हातावरती.
तर मग त्याच ऑर्डरचे मला फर्स्ट टाईम 1,500 रुपये मिळाले होते दोन्ही मिळून आणि मला खूप आनंद झाला होता. मग मी त्याच्यापासून त्या 1,500तून माझ्या आईसाठी साडी घेतली होती, माझ्यासाठी पण काही गोष्टी घेतल्या होत्या. आणि तो आनंद म्हणजे ना मी आत्ताही शब्दामध्ये ना एक्सप्रेसच करू शकत नाही की त्या 1,500चा आनंद मला किती होता. सो ह्या व्हिडिओमधून कदाचित लेंदी झाला असेल व्हिडिओ, पण ह्या व्हिडिओमधून मला एवढंच सांगायचं की जी तुमच्यामध्ये कला आहे ना ती जपायला सुरुवात करा. आता मला त्यावेळेस मेहंदी काढायची आवड होती, चित्र काढायची आवड होती, मग मी त्याचं Business मध्ये रूपांतर केलं. सो तुम्ही पण तुमच्यातली जी काही आवडीची कला आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला जास्त इंटरेस्ट आहे ती शोधा आणि त्यालाच ॲज अ बिझनेस पर्पजने बघून आपला तो बिझनेस सुरुवात करा. आणि जर कोणाला छान छान मेहंदी काढायला आत्ता लेटेस्ट शिकायचं असेल, खूप छान डिझाईन्स, ब्रायडल, बेसिक टू ब्रायडलचा कोर्स देखील आपल्या इथं अवेलेबल आहे. माझी छोटी बहीणच क्लासेस घेते. सो मी तुम्हाला तिचे ना काही डिझाईन्स दाखवते जे ती स्वतः काढलेले आहेत तिने. हे बघा, तुम्हाला जर असे काही काही छान डिझाईन शिकायचे असतील तर मी तिची ID डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि इथे तिचा नंबर आणि तिचा इन्स्टा पेज पण तुम्हाला देते, जेणेकरून तुम्ही पण तिच्याशी कॉर्डिनेट करून तुम्हाला जर क्लासेस करायचा असेल, घरातून आपला व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही करू शकता. सगळ्यात जास्त माझं स्वतःचं फेवरेट म्हणजे हे जे बेबी शॉवरचे तिने एलिमेंट्स काढलेत ना, प्राणी आहेत त्याच्यामध्ये, असे क्यूट क्यूट छोटे छोटे प्राणी काढले आहेत, लहान लहान मुलांचे कपडे वगैरे काढलेत, फिनिशिंग खूप मस्त आहे. सो तुम्हाला सुद्धा जर क्लास करायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तिचा नंबर आणि तिचं इन्स्टा पेज देते, तुम्ही तिच्याशी कॉर्डिनेट करू शकता. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही बॅचेस अवेलेबल आहेत आणि एकदम बजेट फ्रेंडली आहे. असं पण नाही की खूप एक्स्ट्रा पैसे आहेत आणि आपण नाही अफोर्ड करू शकत, असं काही नाही आहे. तुम्ही तुमच्या पॉकेट मनीमधून सुद्धा आपला क्लास करू शकता. So stay tune for next vlog. अजूनही खूप वेगवेगळे आहेत जे बिझनेसेस मी स्वतः केलेले आहेत. सो त्यातला पहिला म्हणजे होता रांगोळी आणि मेहंदी. सर सेकंड बिझनेससाठी जे मी स्वतः अजूनही करते त्याच्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नेक्स्ट व्लॉगची वाट बघा, लवकरात लवकर तो सुद्धा मी व्हिडिओ अपलोड करेल. आणि हां, सगळ्यांना दीप अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.